नमस्कार मंडळी, Aarti's Recipe Marathi तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. उन्हाळ्याची तयारी करण्यासाठी आपले सगळे सभासद सज्ज झालेले आहेत. चला तर मग सुरुवात करूया. तर इथे मी पॅन गरम करायला ठेवलंय. साहित्य जसं जसं वापरेल तुम्हाला प्रमाण सांगेल. तत्पूर्वी सर्व साहित्य मी घरातील या पोहे खाण्याच्या चमचाने मोजून घेतलंय. तुम्ही सुद्धा कुठल्याही एखाद्या चमचाने साहित्य मोजून घ्यायचं. साहित्य व्यवस्थित मोजून घेतलं, प्रमाणबद्ध असलं की ताकाचा मसाला चविष्ट बनतो. आज आपण चटपटीत ताकाचा मसाला बनवतोय. त्यासाठी 6 चमचे जिरे घेतले, सारख्या चमच्याने मोजून 4 चमचे अख्खे कच्चे धणे, त्यानंतर 2 चमचे आपल्याला इथे ओवा घ्यायचा आहे, अजवाईन ओवा जे काही म्हणत असाल ते, अर्धा इंच दालचिनीचा तुकडा, अगदी पातळ असा दालचिनीचा तुकडा आहे अर्धा इंचाचा, सारख्या चमच्याने मोजून अर्धा चमचे काळी मिरीचे दाणे, एक एक नग मोजून घेणार असाल तर 30 ते 35 हे काळी मिरीचे दाणे आहे. आता मंद आचेवर हलका सुगंध येईपर्यंत हे मसाले आपल्याला भाजून घ्यायचे. तर सतत मिक्स करत मंद आचेवर भाजायचे. गॅस कुठेही मोठा करायचा नाही. मसाले थोडे जरी करपले तर मग ताकाच्या मसाल्याची चव तुमची अजिबात चांगली लागणार नाही, म्हणून गॅस मंदच ठेवा. 2-3 मिनिटात भाजले जातात. यामध्ये आपण जे धणे आणि जिरे वापरले ते उन्हाळ्यात पोटाला थंडावा देण्याचं काम करतं, पचनक्रियेमध्ये पण खूप मदत होते. सोबतच जे खडे मसाले आपण वापरले ते गॅसेस आणि कफचे प्रॉब्लेम दूर करतात. एकदा हा मसाला बनवला की 1.5-2 महिने काचेच्या बरणीमध्ये हवाबंद डब्यामध्ये छान टिकतो. फक्त याला पाण्याचा हात लागायला नको. एक 2-3 मिनिटात छान भाजून घेतले, हलका सुगंध येऊ लागलाय. एका कोरड्या ताटामध्ये काढून हे आपल्याला गार करायचे. 2-3 मिनिटापेक्षा जास्त वेळ लागत नाही, रंग वगैरे बदलण्याची अजिबात गरज नाही. कोरड्या ताटामध्ये भाजून घेतलेलं साहित्य काढलंय, गार करायला ठेवूया. इथे मी एक पाववाटी पुदिन्याची पानं घेतलेली आहे. एक 30 ते 35 ही पुदिन्याची पानं असेल. यांना मध्यम आचेवर संपूर्ण कोरडी होईपर्यंत भाजून घ्यायची. तुम्ही पुदिना उन्हात संपूर्ण कुरकुरीत होईपर्यंत वाळवला तरीही चालेल किंवा मग असा भाजून घ्यायचा. आणि तुमच्याकडे जर पुदिन्याची पावडर असेल तर मग तुम्ही 1 चमचा पुदिन्याची पावडर वापरली ना तरीही चालेल. छान असं भाजून घेतलंय, संपूर्ण असं कुरकुरीत होईपर्यंत भाजायचं. आता भाजलेले खडे मसाले आणि पुदिना दोन्हीही गार झालेला आहे. पुदिना पहा असा मस्त कुरकुरीत झालेला आहे. आता एखाद्या कोरड्या मिक्सरच्या भांड्यामध्ये हे भाजलेलं आणि गार करून घेतलेलं संपूर्ण साहित्य काढून घ्यायचं. आता सारख्याच चमच्याने मोजून 1 चमचा साधं मीठ घालायचं, 2 चमचे काळं मीठ घालायचं आणि सोबतच 1 चमचा सुंठ पावडर, जी सुक्या आल्याची पावडर असते, मी रेडीमेड मार्केटमध्ये मिळते तीच सुंठ पावडर घेतलेली आहे. एकदा सर्व साहित्य मिसळून घ्यायचं आणि झाकण लावून मसाला बारीक वाटून घ्यायचा. मस्त असा ताकाचा मसाला वाटून घेतला, अगदी सुंदर असा सुगंध येतोय. तुम्हालाही दाखवते, छान वाटलं गेलंय, पाहू शकतात. मसाले आपण भाजले होते, गार झाले की कुरकुरीत होतात आणि छान वाटलं जातं.
हा मसाला कितीही बारीक वाटलेला असला तरी एकदा जाड चाळणीने चाळून घ्यायचा, म्हणजे एखाद दुसरा मसाला अख्खा राहिला असेल किंवा पुदिन्याचं पान राहिलं असेल ते निघून जातं, मग ताक पिताना तोंडात येत नाही. असं उन्हाळ्याच्या सुरुवातीलाच ताकाचा मसाला बनवला आणि डब्यात भरला की 1-2 महिने छान पुरतो. हवं तेव्हा ताक घ्यायचं, मसाला टाकायचं, मिक्स करायचं आणि त्याचा आस्वाद घ्यायचा. असं तुम्ही साधं ताक बनवू शकतात. त्यापासून आज तुम्हाला मी मसाला ताक बनवून दाखवते. अर्धी वाटी ताजं दही घेतलंय, 7-8 पुदिन्याची पानं घालायची. आपण मसाल्यात पुदिना घातला तरी आपल्या घरात असला की घालायची, मस्त फ्रेश फ्लेवर येतो. कोथिंबीर घालायची थोडीशी, एक मिरची आणि अगदी छोटासा आल्याचा तुकडा. आलं घालणं ऑप्शनल आहे कारण आपण सुंठ पावडर वापरली आहे, पण छोटा तुकडा घातला की छान असा फ्रेश फ्रेश सुगंध आणि स्वाद येतो. यामध्ये 1 चमचा आपण जो ताकाचा मसाला बनवला आहे तो मसाला घालतोय. मीठ वगैरे घालण्याची काहीच गरज नाही. आता आपण 1 चमचा घालतोय, नंतर गरज वाटली तर आपण मसाला वाढवू शकतो. छान मिक्सरला फिरवून घेतलं. सारख्या वाटीने 3 वाट्या पाणी घालते, अर्धी वाटी दह्यासाठी. दही घट्ट असेल तर 3.5 वाट्या पाणीसुद्धा लागू शकतं. मस्त असं घुसळून घेतलं. इथे मी टेस्ट केलं होतं, मला थोडासा मसाला कमी वाटला म्हणून मी अजून पाव चमचा ताकाचा मसाला यामध्ये घातला होता. आणि इथे आपलं मस्त चटकदार असं मसाला ताक बनवून तयार आहे. असा हा मसाला तुम्ही सुरुवातीला उन्हाळ्याच्या बनवून ठेवा. हवं तेव्हा ताकामध्ये मसाला टाका आणि त्याचा आस्वाद घ्या. पचनासाठी अगदी परफेक्ट आहे हा मसाला. फक्त काचेच्या बरणीत भरून ठेवायचा, म्हणजे 1.5-2 महिने छान टिकतात. ओला चमचा किंवा हात लागू द्यायचा नाही, नाहीतर मिठाचे असे खडे होतात. आणि हे चटकदार ताक मी जेवणासोबत उन्हाळ्यात रोज घेते, खूप छान लागतं. साध्या ताकामध्ये मसाला टाकून मिक्स करून पिलं तरी छान लागतं. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.